मुळातच कला अ, क्षेत्र म्हणजे मग डान्सचं असेल, ॲक्टिंगचं असेल, इथे काम करणं म्हणजे त्याची साधना करणं हाच माझ्यासाठी मोठा आनंद आहे असं म्हणायला हरकत नाही.
सो ट्रू.
नृत्य, डान्स, ॲक्टिंगच्याही आधी माझं सगळ्यात पहिले प्रेम, पहिलं प्रेम म्हणू शकतो. अ, शेवटी डान्स ही साधना आहे. तुम्हाला असं आज केलं आणि उद्या आलं असं शक्यच नाही आहे.
असं नाहीच आहे.
सो तुम्हाला ती एवढी एवढे वर्ष मी काय म्हणतात, मी मी वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षापासून सुरुवात केली, ती आत्ता कुठे मी म्हणू शकते की येस, तुम्ही कुठली स्टेप टाका मी करू शकते.
बरोबर आहे. वा.
प्रेक्षकांकडून कौतुकाची थाप मिळते, एक अ, त्यांचं आणि आपलं एक बॉन्डिंग तयार होतं की ते अ, मला स्वतःतल्या स्वतःच्या घरातलं मानतात. पोचण्याची, मनोरंजन करण्याची, त्यांचं प्रेम मिळवण्याचं एक तो एक स्वार्थ आहे की आणखीन आम्हाला प्रेम हवंय तुमचं, आणखीन आने दो, आने दो.
आने आने दो, सब आने दो. <laughs>
भविष्यातही मेकर्स माझ्यावर एवढा ट्रस्ट ठेवत आहेत, कुठलीही भूमिका आली तरी कष्ट करण्याची डेफिनेटली माझी तयारी आहे आणि ते मी कायम करत राहीन.